लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री संत संताजी जगनाडे महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं संताजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात नगराध्यक्षा वैशालीताई खराडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पवार यांच्या हस्ते संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि पूजन करून करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी संताजी महाराजांच्या कार्याची आणि समाज प्रबोधनाची परंपरा अधोरेखित केली. कार्यक्रमाला अनेक राजकीय, सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. माजी गटनेते अभिमान खराडे, उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर, शिवसेना उबाठा गट तालुका प्रमुख अमोल बिराजदार, उपजिल्हा प्रमुख शब्बीर गवंडी, जयंती उत्सव समिती अध्यक्ष संभाजी जवादे, मेडिकल असोसिएशन तालुकाध्यक्ष प्रमोद बंगले आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष इक्बाल मुल्ला यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाला विशेष गौरव प्राप्त करून दिला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि नगरसेवक प्रशांत काळे, नगरसेवक दीपक मुळे, संचालक हरी लोखंडे तसेच विविध पक्षांचे शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना पाटील आणि काँग्रेसचे रौफ बागवान यांची उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली. पत्रकार, अधिकारी, पोलीस पाटील संघ, शिवसेना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि लोहारा शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंती उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संत संताजी जगनाडे महाराज यांच्या कीर्तिमत्वाची आणि सेवा परंपरेची आठवण करून देत हा जयंती उत्सव यशस्वीरित्या पार पडला.